एकदा एका गाढवाने सिंहाला चॅलेंज दिलं की माझ्याशी लढ, मी हरवतो तुला. सिंहाने त्या गाढवाकडे पाहिलं, स्माईल दिलं आणि तिथून तो निघून गेला. हे दृश्य पाहिलं कोल्ह्याने आणि कोल्हा सिंहाकडे गेला आणि विचारलं सिंहाला की तू त्या गाढवाला सहज लोळवू शकला असता, गाढवाला मारणं हा तुझ्या डाव्या हाताचा मळ आहे, तरीसुद्धा तू तिथून निघून का गेला? सिंहाने सांगितलं, अरे मी राजा आहे, राजा, जंगलाचा राजा, मला माहिती आहे की मी जिंकणारच आहे, पण जरी मी गाढवाशी लढाई करून जिंकलो असतो तर कुणाशी लढाई करून जिंकलो असतो? गाढवाशी. त्याचा आनंद घ्यायचा. त्याच्यापेक्षा तो आता खुश आहे की मला घाबरून सिंह निघून गेला, त्याला खुश राहू द्या, तो त्याचा एन्जॉय करेल, आपण आपलं एन्जॉय करू. मंडळी, आपल्या आयुष्यात सुद्धा असे अनेक लोक येतात जे आपल्या डोक्याला त्रास देत असतात, जे विनाकारण वाद घालत असतात. तुम्हालाही माहिती असतं की तुम्ही तिथे बरोबर आहे, पण बऱ्याच वेळेला जर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःला अडकवून घेतलं तर तुम्ही तुमचं आनंद घेणं, जगणं विसरून जाता. अहो, तुमच्या विचारांची सुद्धा एक उंची आहे ना. तुम्ही खाली स्वतःला का आणता? ज्या लोकांना जीवनातल्या अशा त्रास देणाऱ्या मूर्ख लोकांसोबत वाद न घालता त्यांना सहज हसत खेळत इग्नोर करणं जमलं, ते त्यांच्या आयुष्यात पुढे जातात. म्हणजे याचा अर्थ कुणी तुम्हाला त्रास देत असेल तर त्रास सहन करा असं मी सांगतच नाहीये. मी हे सांगतोय की जिथे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी उभं राहणं आवश्यक आहे तिथे उभं राहा, जिथे लढणं आवश्यक आहे तिथे लढा. पण इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून का स्वतःचं डोकं खराब करायचं? कचऱ्यातून जाताना तुम्ही तिथेच रमता की पटकन पळून जाता? पटकन जाता का बरं? दुर्गंध नकोय ना. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की तुम्ही बरोबर आहे, तुम्ही कुणाला प्रूव्ह करता? अशा लोकांना. कुणासोबत जिंकता? अशा लोकांसोबत. आणि मुळात तुम्ही शहाण्यासोबत जिंकू शकता, मूर्खासोबत कधीच जिंकू शकत नाही. आणि जिंकलाच तर त्याचाच आनंद वाटतो तुम्हाला. अहो, तुमच्या माझ्या आयुष्यात अशा अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या. जर तुम्ही छोट्या छोट्या अडथळ्यांना उगीचच डोक्यात आणलं तर तुमचं डोकं खराब होईल की नाही होणार? आणि असे लोक बाहेर नसतात, असे लोक आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला, आपल्या नोकरीच्या ठिकाणी, रोज भेटणाऱ्या ठिकाणी अनेकदा भेटू शकतात.
मग अशा ठिकाणी शांत राहणं, स्माईल ठेवणं, स्वतःचं डोकं खराब न करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण हे करायचं कसं? तर नंबर एक म्हणजे तुमचं डोकं आणि तुमचं हृदय याचा दरवाजा यांच्यासाठी बंद करा. म्हणजे यांचं द्वेष करू नका, फक्त त्यांच्या अशा बोलण्यासाठी आणि वागण्यासाठी त्यांचे शब्द डोक्यात घ्यायचे नाही आणि मनाला हृदयाला लावून घ्यायचे नाही. अहो, कित्येक लोक पाहिलेले आहेत चैतन्यवनात शिबिरात येतात, मानसिक धक्का, मानसिक रोग बसलेले असतात, झालेले असतात त्यांना, डिप्रेशनच्या गोळ्या घेत असतात आणि झालेलं काय? काहीच नाही. एक कुणीतरी काहीतरी बोललं, जीवन पुढं गेलं, ही व्यक्ती अजून त्याच ठिकाणी. कुठलीही गोष्ट पकडून ठेवली, एकाच ठिकाणी राहिली की त्याचा दुर्गंध येतो, सडतं ते. तुम्हाला नेमकं काय करायचंय, तुमच्या ध्येयाकडे लक्ष पाहिजे. तुमच्या आयुष्यात असे खूप सारे लोक येतील, सगळ्याच प्रकारचे लोक येतील. तुमचं लक्ष जर तुमच्या ध्येयाकडे नसेल, आनंदाकडे नसेल आणि प्रत्येकाचेच शब्द तुम्ही डोक्यात घेऊ लागले आणि मनाला लावून घेऊ लागले तर तुमचा आनंदच तुम्ही घेऊ शकत नाही. चेहरा खरकन उतरतो, डोकं खराब करून बसता आणि तो दिवस तुमचा वाईट जातो. असे किती दिवस अशा लोकांसाठी वाया घालवणार? त्यापेक्षा त्यांना खुश राहू द्या, त्यांना जिंकू द्या. ते जिंकलेत, ते खुश राहतील. तुम्ही न लढाई करता तिथून निघून गेला, इग्नोर केलं, तुम्ही न लढाई करताच तुम्ही जिंकले. हे जमलं पाहिजे मंडळी, कारण आयुष्यभर असे लोक भेटत राहणार. त्याच्यामुळे चांगलं वाईट, खरं खोटं, माझं तुझं, कोण खरं कोण खोटं हे प्रूव्ह करण्याच्या भानगडीत न पडता तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला आज दिवसभरात काय करायचं आहे याच्याकडे लक्ष द्या आणि आनंदाने तुमचं काम करा. बघा, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या हातामधलं घड्याळ वेगवेगळ्या कंपनीचं आहे आणि जरी एकाच कंपनीचं असेल तर प्रत्येकाने त्याच्या त्याच्यानुसार टाईम सेट केलेला असतो. काही लोक नेहमी पाच मिनिटं पुढे चालतात, कारण त्यांना माहिती मी लेट उठतो. त्यांच्या डोक्याला माहिती असतं की आपण घड्याळ पुढं केली, पण तरी त्यांच्या जगण्याच्या पद्धतीनुसार ते बरोबर तिथे पोहोचतात. काही लोक ऑन टाईम असतात, पण प्रत्येकाला असं वाटतं की माझाच टाईम बरोबर. आपलंही असंच आहे. जे लोक असतील त्रास करून घेऊ नका, डोकं शांत ठेवा, एक स्माईल द्यायचं, निघायचं. आपलं आयुष्य एन्जॉय करणं जर विसरलात दुसऱ्यांमुळे तर दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तुम्ही स्वतःला दिली की नाही दिली?
हम्म, दिली.
म्हणून आज आत्ता या क्षणात तुम्ही ठरवून घ्या, फार डोकं लावायचं नाही अशा लोकांसोबत. गंमत तशी, खरं म्हणजे तुम्हाला वाटतं तो मूर्ख आहे आणि त्याला वाटतं तुम्ही मूर्ख आहे. तुम्हाला वाटतं मी बरोबर आहे, त्याला वाटतं तो बरोबर आहे. कशाला त्या चूक आणि बरोबरच्या भानगडीत पडायचं? तुला याच्यात चांगलं वाटतं ना, हा ठीक आहे. आपल्याला आपल्या मनाला माहिती ना आपण कसे आहोत. बघा ना तुम्हीच, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पकडून ठेवता आणि उगीच डोकं लावत बसता तर तुमचं डोकं खराब होतं ना, तुमची चिडचिड होते ना. मुळात चिडचिड होतेच कशामुळे? तुमचा अपेक्षा भंग झाला की चिडचिड होते. ती चिडचिड कोणावर काढता? तुमच्याच लोकांवरती. बरं, सोबत का बरं राहायचंय? आनंद घेण्यासाठी. जे सोबत राहतात, राग कुणाचा कुणावर काढला? दुसऱ्यांचा यांच्यावर. हे बघा माझं डोकं खराब आहे, पहिलेच सांगतो, तू आत्ता मला बोलू नको, उगीच मी तुला बोलेल. बरं, कुणामुळे खराब झालं? दुसऱ्यांमुळे. चिडतंय कुणावर? याच्यावर. खाऊ कोण घालणार आहे? ही. खाणार कोण? हा. राग राग कुणामुळे आला? त्याच्यामुळे. काढला कुणावर? जी खाऊ घालते त्याच्यावर. मग ती काय करते? काहीच कळू न देता एक कुठली तरी पावडर टाकते, दिवसभर हा दस्त में मस्त आहे. किती कशासाठी या सगळ्या गोष्टी? दुसरी गोष्ट, माणसाला चांगल्या गोष्टी सोबत ठेवणं आणि त्रास देणाऱ्या गोष्टी सोडून देणं, एवढं जर शिकलं माणसाने, एवढी जर जाणीव ठेवली तर त्रास होणार नाही. तुम्हाला जर ड्रेस घ्यायला तुम्ही गेलात तर आवडणाराच ड्रेस घेता ना, की त्यांनी दाखवलेले सगळे ड्रेस घेतात?
नाही.
मग लोक दाखवतील त्यांचे वेगवेगळे रंग. जो रंग तुम्हाला भावला, जो रंग तुमच्या मनाला प्रसन्न करणार आहे, तेवढाच रंग घ्यायचा. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा. गुंता करू नका, बस झालं एवढं. <laughs> कुठं डोकं लावत बसायचं? त्याच्यामुळे डोकं शांत ठेवायचंय, फार डोकं लावू नका. चिडचिड कमी करायची, जिथल्या तिथं गोष्टी सोडून द्या. टेन्शन कमी करायचंय, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी मनात पकडून त्या चष्म्याने समोरच्याला बघू नका. मन शांत ठेवायचंय, भविष्याची चिंता करू नका. हे सगळं एकत्र पाहिजे असेल, आपलं चैतन्यवनातलं ज्ञानयोगाचं शिबीर सहपरिवार करा. हे फक्त रोग दूर करण्याचं शिबीर नाही. शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक, वैचारिक, भावनिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवरती एक सुखद शांततेचा अनुभव येतो. विचार शून्य अवस्था येते. जिथे तुम्ही आहात ना शरीराने, तिथंच तुम्ही तिथे येतात, वर्तमानात येतात. सोडून देणं शिकतात तुम्ही, रिलॅक्स राहतात. हातात महागाची रोलेक्सची घड्याळ घातली म्हणजे तुम्ही रिलॅक्स राहाल असं नाही.
जर तुम्हाला इग्नोर करता आलं, ओम दुर्लक्षाय नमः, ओम इग्नोराय नमः, हे जर तुम्हाला करता आलं तर कोण कसं आहे त्याचा त्रास तुम्हाला होत नाही. आपण आपलं शंभर टक्के द्यायचं, बाकी सगळं सोडून द्यायचं. तर बघा, आणि असे सत्संग तुम्ही खूप ऐकलेले असाल. आज ठरवा बरं मनापासून की जे आपल्या आजूबाजूचे लोक आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो पण त्यांना सोडूही शकत नाही, तर अशा लोकांच्या त्या वागण्याकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या कामात तुम्ही इतकं मस्त शंभर टक्के द्या की तुमच्याकडे बघून लोकांना असं वाटलं पाहिजे, जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणांचा मळ पहावे ना. पाहायचंच नाही. यस, तर खुश राहा.
Yes.
लक्षात ठेवा, सिंह आहेत सिंह, कोणाच्या नादी लागतात. त्याच्यामुळे जर एखाद्याने म्हटलं अय नाद करायचं नाही तर करायचंच नाही. आपण आपल्या नादात राहायचं, आपण आपलं एन्जॉय करत राहायचं. आणि समजा तुम्हाला असं वाटलं अरे बापरे आता याला बोललंच पाहिजे, चिडलंच पाहिजे, आणि समजा चिडचिड झालीच तर लगेचच जेव्हा तुम्हाला जाणवेल की अरे मी विनाकारण चिडतोय, पटकन स्वतःला तिथून बाजूला करा, एक दोन दीर्घ श्वास घ्या, स्वतःचा चेहरा जाणीवपूर्वक बघा, चेहऱ्यावर गोड स्माईल ठेवा आणि छान एखादं देवाचं नाव घ्या. जाणीव ठेवा की प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा आहे, प्रत्येकाचं मन वेगवेगळे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, पण परमेश्वराने जर आम्हाला एकत्र आणलंय तर सगळ्यांमध्ये देव बघायचं.
Yes.
मुझमे नारायण तुझमे नारायण,
तुझमे नारायण तुझमे नारायण,
सब में नारायण नारायण नारायण,
सब में नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण भवतारायण,
श्रीमन्नारायण भवतारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण,
माता नारायण पिता नारायण,
माता नारायण पिता नारायण,
बंधू नारायण नारायण नारायण.
बंधू नारायण नारायण नारायण.
मस्त सगळ्यांमध्ये परमेश्वराला बघायचं, आपलं आपलं आयुष्य निरागसपणे लहान बाळासारखं छान एन्जॉय करत जगायचं आणि मस्त हसत खेळत राहायचं. <laughs> Yes yes yes.
Yes. Yes. Yes.
ओम इग्नोराय ओम दुर्लक्षाय जय गुरुदेव.
नमः. नमः. जय गुरुदेव.